नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ग्रँडमास्टर मिळवणाऱ्या सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण? ग्रँडमास्टर मिळवणाऱ्या सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन परिमार्जन नेगी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वर्धा या जिल्ह्यामध्ये शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, सरन्यायाधीश यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार केली जाते? सरन्यायाधीश यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम एकशे चोवीस या कलमानुसार सरन्यायाधीश यांची नियुक्ती केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, संमेलन व त्यांचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. संमेलन व त्यांचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक त्र्याण्णवे उस्मानाबाद, ऑप्शन क्रमांक दोन चौऱ्याण्णव नाशिक, ऑप्शन क्रमांक तीन पंच्याण्णव लातूर, तर ऑप्शन क्रमांक चार शहाण्णव नागपूर. तर ऑप्शन क्रमांक चार शहाण्णव नागपूर ही आपली अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, धाराशिव हे कोणत्या जिल्ह्याचे नवीन नाव आहे? धाराशिव हे कोणत्या जिल्ह्याचे नवीन नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन धाराशिव हे उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, व्याघ्र गणना दर किती वर्षांनी होते? व्याघ्र गणना दर किती वर्षांनी होते? तर ऑप्शन क्रमांक तीन चार वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे एन के सिंह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नंदूर मदमहेश्वर पक्षी अभयारण्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणते रामसर स्थळ हे महाराष्ट्रात नाही? खालीलपैकी कोणते रामसर स्थळ हे महाराष्ट्रात नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का सरोवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तीन.
हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक लहान मेंदू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आले आहे? कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे पंचावन्नचा कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात आर्थिक सुधारणांची प्रक्रिया डॅश डॅश यांच्या सरकारांनी सुरू केली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात आर्थिक सुधारणांची प्रक्रिया डॅश डॅशच्या सरकारांनी सुरू केली. तर ऑप्शन क्रमांक तीन पी व्ही नरसिंहराव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन जनतेची अल्प बचती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, पुढीलपैकी कोणते पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या समितीची आवश्यकता नसते? पुढीलपैकी कोणते पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या समितीची आवश्यकता नसते? तर ऑप्शन क्रमांक तीन भारताचे सार्वजनिक लेखे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, दळणवळण क्षेत्रात सर्वात प्रगत साधन कोणते आहे? दळणवळण क्षेत्रात सर्वात प्रगत साधन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कृत्रिम उपग्रह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग कोणता? भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन जल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का ओरिसा हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी, गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली?
एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन रमाबाई रानडे यांनी एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना केली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, मेळघाट अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मेळघाट अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मेळघाट हा अभयारण्य अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भेटतात. भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भेटतात. तर ऑप्शन क्रमांक एक सात देशांना भेटतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक तीन सातोशी नाकामोटो यांनी बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध लावला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, डॅश डॅश ही उल्हास उल्हास नदीची उपनदी आहे. डॅश डॅश ही उल्हास नदीची उपनदी आहे. तर ऑप्शन क्रमांक एक काळू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? तर ऑप्शन क्रमांक चार येरळा ही कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अकरा जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्र राज्यातील पुनर्वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? महाराष्ट्र राज्यातील पुनर्वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंच्याहत्तर टक्के हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार गोवा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, वज्रप्रहार युद्ध सराव भारताचा खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडतो? वज्रप्रहार युद्ध सराव भारताचा खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडतो? तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला देण्यात आला? एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार असगर वजाहत यांना एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार देण्यात आला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सेरेना विल्यम्स हे खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? सेरेना विल्यम्स हे खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका या देशातील सेरेना विल्यम्स हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, वन्य प्राण्यांचा कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? वन्य प्राण्यांना कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इक्वेडोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोणत्या देशाने दोन हजार बावीस I C C महिला क्रिकेट विश्वचषक कप जिंकला आहे? कोणत्या देशाने दोन हजार बावीस I C C महिला क्रिकेट विश्वचषक कप जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार ऑस्ट्रेलिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार बावीस प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार बावीस प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, जीन बँक प्रकल्प स्थापन करणारे भारतातील कोणते राज्य पहिले आहे? जीन बँक प्रकल्प स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे राज्य पहिले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, ग्लोबल कॉर्पोरेशन व्हिलेज हा कोणत्या संस्थेचा नवीन उपक्रम आहे? ग्लोबल कॉर्पोरेशन व्हिलेज हा कोणत्या संस्थेचा नवीन उपक्रम आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन जागतिक आर्थिक मंच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, दिया चितळे ही महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दिया चितळे ही महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक टेबल टेनिस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अजय भूषण पांडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, कोणत्या देशाने मोठ्या प्रमाणावर कच्च्या तेलाच्या गळतीनंतर नव्वद दिवसांची पर्यावरण आणीबाणी घोषित केली आहे? कोणत्या देशाने मोठ्या प्रमाणावर कच्च्या तेलाच्या गळतीनंतर नव्वद दिवसांची पर्यावरण आणीबाणी घोषित केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पेरू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन संगीत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोणत्या मंत्रालयाने नमस्ते योग नामक मोबाईल ॲप तयार केले? कोणत्या मंत्रालयाने नमस्ते योग नामक मोबाईल ॲप तयार केले? तर ऑप्शन क्रमांक तीन आयुष मंत्रालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, कोणत्या शहरात राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे?
कोणत्या शहरात राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नवी दिल्ली राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, डॅश डॅश हे मध्य भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले. डॅश डॅशमध्ये भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले. तर ऑप्शन क्रमांक एक कोलकाता मध्ये भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, कोणता दिवस जागतिक बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अकरा ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, आतापर्यंत कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार बावीसमध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या देशाने जिंकलेली आहे? आतापर्यंत कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार बावीसमध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या देशाने जिंकली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ऑस्ट्रेलियाने हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अजय भूषण पांडे यांची राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गोरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गोरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन गुरुग्राम या नावाने ओळखला जातो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखतात? तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखतात? तर ऑप्शन क्रमांक चार तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया या जिल्ह्याला ओळखतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, तोरणामाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणामाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तोरणामाळ पठार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील हरिहरेश्वर कशासाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील हरिहरेश्वर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणती खाडी हे महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक आहे? कोणती खाडी हे महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक होय? तर ऑप्शन क्रमांक एक तेरेखोल हे टोक होय, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरामध्ये जाऊन मिळते? खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरामध्ये जाऊन मिळते? तर ऑप्शन क्रमांक दोन नर्मदा ही नदी अरबी सागरास जाऊन मिळते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले जाते? ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार बॉक्साईट या खनिजापासून बनवले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन इंद्रावती ही गंगा नदीची उपनदी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, Tata Iron and Steel Company Jamshedpur कोणत्या नदीवर आहे? Tata Iron and Steel Company Jamshedpur कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सुवर्णरेखा या नदीवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नाईल नदी ही जगातील सर्वात लांब असणारी नदी होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, ही आदिवासी जमात मेळघाट या डोंगरांमध्ये बहुसंख्येने राहते. डॅश ही आदिवासी जमात मेळघाट या डोंगरांमध्ये बहुसंख्येने राहते. तर ऑप्शन क्रमांक तीन कोरकू ही जमात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रास खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्रास खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागू? तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, खरोसा लेणी पुढीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? खरोसा लेणी पुढीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार खरोसा ही लेणी औसा तालुक्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन वसंत सागर हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर ऑप्शन क्रमांक चार जांभी मृदा ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आढळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, खालील पर्यायापैकी महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? खालीलपैकी महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार शेकरू हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, नागपूर हे शहर डॅश डॅश नदीवर वसले आहे. नागपूर हे शहर डॅश डॅश नदीवर वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक एक नाग नदीवर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, जैतापूर हा प्रस्तावित प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जैतापूर हा प्रस्तावित प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रस्तावित प्रकल्प आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा ही डॅश डॅश या ठिकाणी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा ही डॅश डॅश या ठिकाणी घेतली. तर ऑप्शन क्रमांक चार नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, बीबी का मकबरा कोणत्या जिल्ह्यात आहे? बीबी का मकबरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बीबी का मकबरा हा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पवनार आश्रम हे वर्धा जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रात कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? महाराष्ट्रात कोणत्या भागात सर्वात जास्त पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक एक कोकण भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, जगातील लोकसंख्येत भारताचा कितवा क्रमांक लागतो? जगातील लोकसंख्येत भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक दोन द्वितीय क्रमांक लागतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, सातमाळा अजिंठा डोंगर रांगात डॅश डॅश या लेण्या आहेत. सातमाळा अजिंठा डोंगर रांगात डॅश डॅश या लेण्या आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन वेरूळ या लेण्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतात अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? भारतात अभ्रकाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान मध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तार दक्षिणोत्तर विस्तार डॅश डॅश आहे. महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कमी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी काठी वसलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक चार पंढरपूर हे शहर गोदावरी काठी वसलेले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, जगातील सर्वात जास्त पशुधन संख्या कोणत्या देशात आहे? जगातील सर्वात जास्त पशुधन संख्या कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार ब्राझील या देशामध्ये सर्वात जास्त पशुधन संख्या आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक झेलम या नदीकाठी श्रीनगर हे शहर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतीय वन संशोधन संस्था कुठे आहे? भारतीय वन संशोधन संस्था कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन देहरादून या ठिकाणी भारतीय वन संशोधन संस्था आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, आंध्राची नवीन राजधानी अमरावती डॅश डॅश नदीच्या तीरावर आहे. आंध्राची नवीन राजधानी अमरावती डॅश डॅश नदीच्या तीरावर आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कृष्णा नदीच्या तीरावर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, रेड्डी बंदर हे डॅश डॅशच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. रेड्डी बंदर हे डॅश डॅशच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यात आहे? पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पन्ना ही हिऱ्याची खाण ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, राज्यात डॅश या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात. राज्यात डॅश या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात. तर ऑप्शन क्रमांक चार यवतमाळ या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, मनोरी खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मनोरी खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये मनोरी खाडी आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तांदूळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन खोपोली या ठिकाणी तांदूळ संशोधन केंद्र आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती दिनांक डॅश डॅश या रोजी झाली. हिंगोली जिल्ह्याची निर-, निर्मिती दिनांक डॅश डॅश या रोजी झाली. तर ऑप्शन क्रमांक एक एक मे एकोणीसशे नव्याण्णव या रोजी हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा खंड कोणता? क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा खंड कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन जगातील क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा खंड हा आशिया खंड आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, सह्याद्रीची निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारामुळे झाली आहे? सह्याद्रीची निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारामुळे झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रस्तरभंग प्रकारामुळे झालेली आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ कुठे आहे? महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नाशिक हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, उमरान व मेहरून या जातीच्या बोरासाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? उमरान व मेहरून या जातीच्या बोरासाठी खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक चार जळगाव हे जिल्हा प्रसिद्ध आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, डॅश ही नदी दक्षिणेची गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते. डॅश ही नदी दक्षिणेची गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी ही नदी दक्षिणेची गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, मोहिनी अट्टम नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? मोहिनी अट्टम नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, ज्या जमिनीत पीक येत नाही अशा जमीन डॅश डॅश असते. ज्या जमिनीत पीक येत नाही अशा जमीन डॅश डॅश असते. तर ऑप्शन क्रमांक तीन खडकाळ जमीन असते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, सरदार सरोवर प्रकल्प हा कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? सरदार सरोवर प्रकल्प हा कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नर्मदा नदीवर सरदार सरोवर प्रकल्प उभारण्यात येत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी डॅश डॅश आहे. अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन इटानगर हे करेक्ट आन्सर होईल.